भाजपा प्रणित महायुतीने महिलांना लाडकी बहीण ही योजना निवडणुकीच्या अगोदर सुरू केली या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दिले परंतु ऐन दिवाळीत जीवनाशक वस्तूंची दर वाढून सर्वसामान्यांच्या खिशाला महागाईची कात्री लागली आपलेच पैसे आपल्याला देण्याचा प्रयत्न म्हणजे सरळ सरळ लोकांची फसवणूक केली आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता महायुतीला आलेल्या सत्तेची मस्ती उतरवलेशी राहणार नाही अशी घणघणीत टीका जयश्री पाटील यांनी केली सांगली विधानसभा क्षेत्राच्या अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांचा माधवनगर येथील झालेल्या प्रचार दौऱ्यादरम्यान कॉर्नर सभा झाली यावेळी त्या बोलत होत्या यावेळी हर्षवर्धन पाटील गीतांजली पाटील शशिकांत आवटी यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी त्यांनी गोसावी गल्ली पेठ पाण्याची टाकी कॉटन मिल चाळ औचित नगर चांदणी चौक अहिल्यानगर यासह आदी ठिकाणी भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील म्हणाल्या भाजपा सरकारच्या मुख्य बारा योजना आहेत त्या तळागाळातल्या महिलांच्या पर्यंत पोहोचत नाहीत या योजना ठेकेदारांच्या भल्यासाठी आहेत ठेकेदारांचं भलं करण्याचं काम भाजप सरकारने केले आहे मोदी सरकारने जनतेला पंधरा लाख रुपयांचे आमिष दाखवले आणि राज्य सरकारने पंधराशे दिले यावेळी महायुती सरकारकडून दिशाभूल करण्याचे काम सुरू आहे महाराष्ट्रातले मोठे प्रकल्प गुजरातला पळवले जात आहेत महागाई बेरोजगारी कर रुपी पैशांची चोरी सर्वसामान्य जनतेवर घरपट्टीपासून जीवनाशक वस्तूंवर लादलेला कराचा बोजा श्रीमंतांना सूट पण गरिबांची लूट असा कारभार सध्या राज्यात सुरू आहे लोकांची फसवणूक करणारे हे सरकार आहे या विरोधात विधानसभेत आवाज उठवण्याची ग्वाही दिली तसेच सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे मतही जयशी पाटील यांनी व्यक्त केलं माधवनगरमधील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न झोपटपट्टी वासियांचे स्थलांतरण करण्याची ग्वाही दिली यावेळी सरपंच अंजू तोरो पंचायत समिती उपसभापती उदय पाटील माजी उपसरपंच माणिक पाटील अमर पाटील डॉक्टर ज्ञानेश्वर शिंदे दत्ता शिंदे संजय गोसावी अनिल गोसावी प्रताप विचारे स्वप्नील जमदाडे किरण पवार बबन आवळे नितीन पाटील बाळासाहेब मगदूम दीपक कांबळे अण्णा बेले मोहन कांबळे रवी बेले मोहन पाटील मनोज पाटील तेजस पाटील गणेश देशमुख निजाम पठाण रेखा शेंडे सुनीता जाधव जितेंद्र मासाळी प्रकाश माळी जयवंत सटाले दिलीप खाडे ॲडवोकेट फारुख मुजावर यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते त्यामुळं इलेक्शन होऊन जाईल पण समस्या, समस्या ना ना या सुटल्या पाहिजेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि त्यांचं चिन्ह आहे काय हिरा काय चिन्ह आहे काय चिन्ह एकदा सर्वांनी सांगा आठ नंबरचं चिन्ह स्वाभिमान अस्तित्वाचं तुम्हाला जे मत दिलेलं या मताचा अधिकार दिलेला आहे त्याचा योग्य उपयोग तुम्ही या ठिकाणी करावं आणि हिराच्या समोरचं बटन दाबून वहिनींना सर्वसामान्यांचा महिलांचा प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवूया एवढेच या ठिकाणी सांगतो आणि तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो जय